आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या शनिवार आणि माघ पौर्णिमा आलेली आहे, तर असा हा योग जुळून आलेला आहे. तर उद्या आपल्याला म्हणजे प्रत्येक आईने मुलांवरून ओवाळून टाकायचे आहे ही एक वस्तू. मुलांचे दोष विघ्न अडचणी दूर होईल, अभ्यासात नोकरीत व्यवसायात प्रगती होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचा बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर माघ महिन्याच्या पौर्णिमेला माघी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी गंगा स्नान आणि दान पुण्याचे अत्यंत महत्त्व आहे. गंगा स्नान शक्य नसल्यास एखाद्या पवित्र नदीत स्नान करावे. या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. या दिवशी प्रभू विष्णूंची पूजा करावी. त्यानंतर पितरांचे श्राद्ध करून गरिबांना भोजन, वस्त्र, तीळ, कांबळे, गूळ, तूप, फळ आणि अन्नाचे दान करावे. या दिवशी सोनं आणि चांदीचे दान करणे देखील योग्य ठरेल. या दिवशी जो गोदानाचे विशेष फल प्राप्त होते. या दिवशी समयपूर्वक आचरण करून व्रत करावे. शक्य असल्यास एका वेळी फलाहार करावा असं देखील सांगितलं जातं. त्या दिवशी अधिक जोराने बोलणे टाळावे. त्याचप्रमाणे कुणाला अपशब्द वापरू नये. गरीब आणि गरजू लोकांना मदत करावी असं देखील सांगितलं जातं. तर माघी पौर्णिमेला देवता देखील स्वरूप बदलून गंगा स्नानासाठी येत असतात असं म्हटलं जातं. म्हणूनच या तिथीत ध धर्मग्रंथात विशेष महत्त्व आहे असं देखील सांगितलं जातं. तर बघा, उद्या आपल्याला आपल्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जे काही आपल्या मुलांना दोष, विघ्न, अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांची प्रगती व्हावी, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय उद्या का करायचा आहे? असा योगायोग आलेला आहे की उद्या शनिवार आलेला आहे आणि माघी पौर्णिमा देखील आलेली आहे. तर हा एक दोन योग जुळून आलेले आहे. आपली मुलं हुशार असून अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा हुशार असून देखील त्यांना मार्क चांगले पडत नसेल किंवा व्यवसाय करत असतील तिथे देखील त्यांना खूप अडचणी येत असतील किंवा अभ्यासात त्यांना यश येत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपले मुलं घरीच असावे. हॉस्टेलवर जर तुमचे मुलं असतील तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तुमचे मुलं पुढच्या शनिवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी घरी आले तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही हा उपाय पौर्णिमेला करा किंवा शनिवारी करा, केला तरीही चालेल. तर उद्या असा असे दोन योग आलेले आहे की उद्या शनिवार आणि माघ पौर्णिमा हे दोन्ही दिवस एकत्र आल्यामुळे हा उपाय नक्कीच प्रत्येक आईने करावा. आपले मुलं घरी असतील तर आवर्जून हा उपाय करायचा आहे. आणि तुमचे मुलं छोटे असो, मोठे असो किंवा लहान बाळ असेल ते देखील सारखं चिडचिडपणा करत असेल, हट्टीपणा करत असेल किंवा त्रास देत असतील किंवा छोटे मुलं असतील ऐकत नसतील, सतत आपल्याला उलटं बोलत असेल किंवा घरामध्ये चिडचिडपणा होत असेल, सारखे किरकिर करत असतील, अशा ज्या अडचणी आहे त्या दूर होण्यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा उद्या हा उपाय आपल्याला सकाळी बाराच्या आतमध्ये करायचा आहे. म्हणजे आपले मुलं उद्या जरी हाफ डे शाळा असली तरी देखील तुम्ही शाळेत जाण्या अगोदर हा उपाय तुम्ही करायचा आहे. किंवा तुमची मुलं बारा नंतर बाराच्या आधी घरी येत असतील तर तुम्ही तेव्हा केला तर केला तरीही चालेल किंवा तुमचे मुलं उशिरा येत असतील तर तुम्ही मुलं शाळेत जायच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. फक्त हा उपाय आपल्याला बाराच्या आतच करायचा आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. आता तुमचे जर दोन मुलं असेल, तीन मुलं असेल किंवा एकच असेल त्यानुसार तुम्ही हे तांदूळ घ्यायचे आहे. हा म्हणजे आपण जो भात शिजवणार आहोत तो भात आपल्याला परत उपयोगी येणार नाही. त्यासाठी आपण अंदाजाने जेवढे मुलं आहेत त्यानुसार आपण तांदूळ घ्यायचे आहे. एक मुलगा जर असेल तर तुम्ही ओंजूळ भरून तांदूळ घेऊन त्याचा आळणी भात शिजवून घ्यायचा आहे किंवा दोन मुलं असेल तर थोडेसे जास्त तांदूळ घेऊन तुम्ही आळणी भात शिजवायचा आहे. हा भात आपल्याला परत उपयोगी येणार नाही किंवा घरात खाता येणार नाही, त्या अंदा अंदाजानुसार तुम्ही हा भात शिजवायचा आहे. आणि शिजवताना तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की यामध्ये चुकूनही आपल्याला मीठ टाकायचं नाही. आळणी भात हा आपल्याला शिजवायचा आहे. तर आपण काय करायचं आहे, भात शिजवल्यानंतर एखाद्या ध्रुवणमध्ये किंवा एखादी पंतरवाळी असेल त्यावर किंवा तुम्ही एखाद्या पुट्ट्यावर हा भात घ्यायचा आहे. तो भात घेतल्यानंतर त्यावर थोडंसं दही टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहे आणि थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि हा भात आपल्याला आपल्या मुलांवरून सात वेळेस उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी दूर होऊ देत, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांना ज्या काही बाहेरच्या बाधा आहे त्या देखील दूर होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. आणि दोन मुलं असेल तर तुम्ही दोन ध्रुवांमध्ये भात घ्यायचा आहे आणि दही, काळे तीळ, हळदी कुंकू आपण त्यावर टाकायचं आहे. आणि एका मुलांवरून एका वेळेस उतरवायचा, मग दुसऱ्या मुलाला बसवायचं, मग त्याच्यावरून उतरवायचा. असं उतरवल्यानंतर आपण काय करायचं आहे, बाहेर जर आपल्याला कुठे जागा असेल तर तिथे पक्षी खातील अशा ठिकाणी ठेवून द्यायचं आहे किंवा तुमच्या टेरेसवर पक्षी येत असतील तर तिथे तुम्ही हा भात ठेवायचा आहे किंवा तुम्ही हा भात कचरा कुंडीमध्ये, डस्टबिनमध्ये टाकला तरी चालेल. कारण की हा भात आपण आपल्या मुलांवरून मुलांची इडापिडा, दोष, विघ्न दूर होण्यासाठी उतरवून घेतलेला असतो. त्यामुळे आपल्याला हा भात इतर कुठेही न फेकता कुणी वलंडणार वलंडणार नाही याची काळजी घेऊन आपण हा उपाय करायचा आहे. असा हा उपाय आपल्याला उद्या सकाळी बाराच्या आतमध्येच करायचा आहे. आणि सकाळी समजा तुमचे मुलं बाराच्या आतमध्ये घरी येत असतील तर तुम्ही तेव्हा केला तरी चालेल किंवा सकाळी मुलं शाळेत जाण्या अगोदर केला तरी चालेल. आणि त्यांच्यावरून ह्या वस्तू उतरून टाकायच्या आहे आणि घरात येताना आपण पाय धुवूनच घरामध्ये प्रवेश करायचा आहे, कारण की आपल्याबरोबर वाईट गोष्टीसुद्धा प्रवेश करत असतात. परत त्यासाठी तुम्ही बाहेरच पाय धुवून मग घरात म घरामध्ये यायचं आहे. तर नक्की प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून उद्या ओवाळून टाकायची आहे ही एक वस्तू, कारण की उद्या शनिवार आणि पौर्णिमा एकाच दिवशी आल्यामुळे हा खूप चांगला योग आलेला आहे. नक्कीच आपल्या मुलांची इडापिडा, अडचणी किंवा बाहेरचे विघ्न आहे, मुलांचे काही दोष आहे ते दूर होतील आणि मुलांची प्रगती चालू होईल. त्यांना अभ्यासात प्रगती होत नसेल, नोकरीत प्रगती होत नसेल किंवा व्यवसायात अडचणी येत असतील तर त्या दूर होतील आणि त्यांची प्रगती चालू होईल. तर हा उपाय आपण छोट्यांपासून मोठ्या मुलांपर्यंत करू शकतो. मुलं जॉबला असतील तरी करू शकतो किंवा खूप मोठे असतील तरी देखील हा उपाय आपण त्यांच्यासाठी करू शकतो. तर अशा प्रकारे प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायला विसरायचं नाही. कसं वाटलं व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.